दिनांक 16/5/2024 रोजी आभोणा पोलीस ठाणे हद्दीतील आभोणा पाळे, जयदर, कनाशी या बाजारपेठेच्या ठिकाणी येत्या 20 मे रोजी होणाऱ्या मतदानाच्या अनुषंगाने परिसरात कुठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून खबरदारीचा उपाय म्हणून रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 9 वाजता ते 10 वाजेपर्यंत आभोणा परिसर व शहर, तसेच 10:30 ते 12:30 वाजेपर्यंत पाळे परिसर, तसेच सायंकाळी कनाशी व जयदर या ठिकाणी रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. या रूट मार्चमध्ये आभोणा पोलीस ठाण्याचे 3 अधिकारी व 20 अंमलदार, तसेच कर्नाटक राज्य राखीव पोलीस दलाचे 3 अधिकारी व 63 अंमलदार असे एकूण 86 पोलीस दलाचा पोचफाटा रूट मार्चसाठी तैनात करण्यात आला होता. यामध्ये लाठी, हेल्मेट व रायफलसह पोलीस दल हजर होते. याबाबत आभोणा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना अधिक माहिती.